नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. मंत्रिपदावर असूनही नितेश राणेंचं भडकाऊ आणि द्वेषपूर्ण भाषण, विनायक राऊत यांची राणेंना असीम सरोदेंकडून कायदेशीर नोटीस. डेरवणमध्ये राज्यस्तरीय धनुर्विद्या अजिंक्य स्पर्धेला सुरुवात, आंतरराष्ट्रीय खेळाडू तयार करण्यासाठी प्रयत्न, प्रमोद चांदुरकर. ऐन शिमगा उत्सवात खेडमध्ये पाणी टंचाईचं सावट. पिग्मी जमवण्यासाठी बाहेर पडलेल्या वृद्धावर काळाचा घाला. सविस्तर वृत्त. राज्याचे मंत्री आणि भाजप नेते नितेश राणे यांच्या वक्तव्याची आणि भाषणाची गेल्या अनेक दिवसापासून राजकीय वर्तुळात चर्चा आहे. विशेष म्हणजे मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर देखील नितेश राणेंकडून एका विशिष्ट समुदायाला लक्ष्य केलं जात आहे. राणेंच्या या भाषणावरून त्यांना कायदेशीर नोटीस बजावण्यात आली आहे. मंत्रिपदाची शपथ संविधानाच्या कलम एकशे चौसष्ट नुसार घेताना ज्या संविधानिक कर्तव्याचं पालन करावं, पण ती संविधानिक जबाबदारी नितेश राणे पाळत नाहीत असा आरोप शिवसेना पक्षाचे माजी खासदार विनायक राऊत यांनी ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्यामार्फत पाठवलेल्या कायदेशीर नोटीसमधून केलाय. पंधरा फेब्रुवारी रोजी मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री असलेल्या नितेश राणे यांनी कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग येथे भारतीय जनता पक्षाचा मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यात भाषण करताना त्यांनी येणाऱ्या दिवसांमध्ये मी तुम्हाला विश्वास देतो, जिल्हा नियोजनाचा निधी असेल, पक्षाची कुठलाही सरकारचा निधी असेल, तो फक्त महायुतीच्याच कार्यकर्त्यांना भेटेल, बाकी कोणालाही भेटणार नाही असं म्हटलं होतं. तसेच जिथे जिथे उबाठा आणि महाविकास आघाडीचे सरपंच किंवा पदाधिकारी असतील त्या गावांमध्ये एक रुपयाचा निधी देणार नाही हे तुम्हाला आधीच सांगतो. कोणाला गावाचा विकास करायचा असेल तर महायुतीमध्ये प्रवेश करा, तरच कामं होतील, नाहीतर विकास होणार नाही असा इशाराच राणेंनी दिला होता. मंत्रिपदावरील व्यक्तीनं असं भेदभाव आणि विषमता पसरवणारं द्वेषपूर्ण विधान करणं घटनाबाह्य आहे, तसेच संविधानाचा आणि लोकांचा अपमानकारक असल्यामुळे ही नोटीस पाठवण्यात असल्याची माहिती विनायक राऊत यांचे वकील ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी दिली आहे.
खेड तालुक्यात फेब्रुवारीच्या उत्तरार्धापासून उष्मा वाढत असल्यामुळे उपलब्ध जलस्रोतांच्या पाण्याच्या पातळीत घट होते. ऐन शिमगा उत्सवातच ग्रामस्थांना पाणी टंचाईचे चटके बसण्याची शक्यता आहे. तालुक्यातील सुशेरी देवसडे येथील मधलीवाडी येथे पाच मार्चपासून पाण्याचा टँकर धावण्याची शक्यता पंचायत समितीनं टंचाई आराखड्यात व्यक्त केली आहे. यामुळे तालुक्यात यंदा एप्रिलऐवजी मार्च महिन्यातच पाण्याचा पहिला टँकर धावण्याची शक्यता असल्यामुळे शिमगा उत्सवात चाकरमान्यांच्या तोंडचं पाणी पळणार आहे. टंचाई आराखड्यानुसार यंदा एप्रिलऐवजी मार्च महिन्यात पाण्याचा टँकर धावण्याची शक्यता पंचायत समितीनं वर्तवली. गतवर्षी आठ एप्रिलपासून तालुक्यातील सुशेरी देवसडे येथे पाण्याचा पहिला टँकर धावला होता. यंदा देखील याच गावातील मधलीवाडी येथील ग्रामस्थांना पाणी टंचाईची पहिली झळ पोचणार आहे. नव्वद लोकसंख्या असलेल्या वाडीमध्ये तालुक्यातील पहिला टँकर धावण्याची शक्यता आहे. पाच मार्च पासून या ठिकाणी पाण्याचा टँकर सुरू होईल अशी नोंदही पंचायत समितीनं टंचाई आराखड्यात केली आहे. या पाठोपाठ याच गावातील कदमवाडी जाधववाडी येथे बावीस मार्च पासून तर सत्तावीस मार्च पासून बौद्धवाडी वैरागवाडी येथे टँकरनं पाणी पुरवठा करण्यात येणार असल्याची नोंद करण्यात आली. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली मंडणगड मार्गावर पालगड शिरखल पुलाजवळ दोन दुचाकींची धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. स्पोर्ट्स बाईकच्या जोरदार धडकेत त्यांचा जागीच मृत्यू झाला. रविवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास विकास काळे हे पिग्मी जमवण्याकरता त्यांच्या सुझुकी ॲक्सेस गाडीनं पालगड मंडणगड दिशेला निघाले होते. याचवेळी दापोलीच्या दिशेने येणारी तन्मय जगतापच्या दुचाकीने विकास यांच्या गाडीला मागून धडक दिली आणि हा अपघात घडलाय. या अपघातात विकास काळे रस्त्याच्या मध्यभागी फेकले गेले आणि त्यांच्या मेंदूला मोठी दुखापत होऊन रक्तस्राव झाला. यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती कळताच तेथील ग्रामस्थांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. चिपळूण येथील डेरवण येथे एस व्ही जे सिटी क्रीडा संकुलात सोळावी मिनी राज्यस्तरीय धनुर्विद्या अजिंक्य स्पर्धेला सुरुवात झाली. या स्पर्धेचं उद्घाटन धनुर्विद्येतील महाराष्ट्रातील पहिले खेळाडू आणि वर्ल्ड आर्चरी एशियाचे बोर्ड मेंबर आणि महाराष्ट्र आर्चरी असोसिएशनचे सचिव प्रमोद चांदूरकर यांच्या हस्ते झालं. तीन दिवसीय या स्पर्धेत राज्यभरातील तब्बल पंधराशे खेळाडू सहभागी झाले. दरम्यान धनुर्विद्या या खेळात इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रातील अधिक खेळाडू देश स्तरावर खेळत आहेत. सद्यस्थितीत आंतरराष्ट्रीय पातळीवर धनुर्विद्येत बलाढ्य असलेल्या Korea, Europe, United State of America यांच्या तुलनेत अधिक उत्कृष्ट खेळाडू तयार करण्याचा आमचा मानस आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी चांदूरकर यांनी दिली.
महाराष्ट्र आर्चरी असोसिएशन येणाऱ्या ट्वेंटी थर्टी टू आणि ट्वेंटी थर्टी सिक्स ऑलिम्पिक्स करता एक व्हिजनरी प्रोग्राम बनवत आहे. हा प्रोग्राम म्हणजे महाराष्ट्रातले जे तेरा वर्षाच्या खालील खेळाडू आहेत यांना येणाऱ्या ऑलिम्पिक्समध्ये पदक विजेतं कसं करायचं आहे. पण येणारा हा जो काळ आहे हा फक्त स्पोर्ट्स प्रॅक्टिसचा म्हणजे स्किल ट्रेनिंगचा नसून त्यासोबत स्पोर्ट्स सायन्सची सांगड कशी मिळवल्या जाईल याकरता प्रयत्नशील आहे. आणि आम्ही आज डेरवणमध्ये S J V C T या संस्थेमध्ये आपल्या स्पर्धांचं आयोजन करत आहे. पण आम्हाला एक गोष्ट इथे लक्षात आली की यांच्याकडे जो स्पोर्ट्स सायन्सचा बॅकअप आहे, म्हणजे सायकोलॉजी, फिजिओथेरपी, स्पोर्ट्स मेडिसिन याचा जो बॅकअप हा खूप मोठा बॅकअप आहे आणि एक एस्टॅब्लिश बॅकअप आहे. आणि म्हणूनच S J V C T संस्था आणि महाराष्ट्र आर्चरी असोसिएशन जर सोबत मिळून हे जर काम करत असेल आणि स्किल ट्रेनिंग जसं संपूर्ण महाराष्ट्रात आपले खेळाडू आंतरराष्ट्रीय दर्जावर फार मोठ्या प्रमाणात प्रगती करतात आहे आणि या लहान खेळाडूंना जर स्पोर्ट्स सायन्सची जर सांगड मिळाली तर मला नक्कीच वाटतं की आपण येणाऱ्या ऑलिम्पिक्स आणि येणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये आपल्या देशाचं नाव फार मोठं करणार आहे आणि आपला तिरंगा हा संपूर्ण जगावर राज्य करेल असं आपण काहीतरी काम करतो आहे. मी खरोखरच पराळकर सर जे या संस्थेचे स्पोर्ट्स डायरेक्टर आहे यांचा फार धन्यवाद देतो की त्यांनी आपली अनुमतीसुद्धा दिलेली आहे आणि आम्ही ही जॉईंट व्हेंचर आम्ही लवकरात लवकर इथे सुरू करतो.
लायन्स इंटरनॅशनल आयोजित कोकण रिजनच्या सिंधुरत्न विभागीय परिषदेच्या निमित्तानं आयोजित रिजन अवॉर्ड्स नाईट सोहळा पार पडला. काल दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सावंतवाडी येथील सिंधुरत्न विभागीय परिषदेत कोकण रिजनमधील अठरा क्लबमध्ये असलेल्या स्पर्धेत सामाजिक स्तरावर उत्कृष्ट काम करणाऱ्या लायन्स सदस्यांना सन्मानित करण्यात आलं. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे अध्यक्ष सुरेश चिकडे, सचिव संतोष शिंदे, खजिनदार प्रवीण पवार आणि त्यांच्या संपूर्ण टीमनं कोकण प्रांतात पाचशे सव्वीस सामाजिक ॲक्टिव्हिटी करून कोकण रिजनमधील अठरा क्लबमधील या स्पर्धेत मानाचा बेस्ट एक्सलंट क्लब अवॉर्ड प्राप्त केला. म्हणून तसेच लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे सचिव लायन संतोष शिंदे यांना देखील बेस्ट एक्सलंट सचिव हा पुरस्कार प्राप्त झालाय. कोकण रिजनमध्ये सामाजिक ॲक्टिव्हिटीमध्ये प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल आणि सचिव संतोष शिंदे यांनी एक्सलंट सचिव हा पुरस्कार प्राप्त केला याबद्दल लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या सर्व पदाधिकारी आणि मार्गदर्शक आणि पुरस्कार प्राप्त व्यक्तींना मार्गदर्शक आणि पुरस्कार प्राप्त व्यक्तींचं खेड तालुक्यातील सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी अभिनंदन केलंय आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या.
खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या I C S कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयात शनिवारी एक मार्च रोजी एक दिवसीय आंतरविद्याशाखीय राष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं. या परिषदेचा मुख्य विषय कृषी, लोकसंख्या, पर्यावरण, पर्यटन आणि शाश्वत विकासातील समकालीन समस्या असा होता. या परिषदेचं आयोजन I C S महाविद्यालय खेड आणि भारतीय सामाजिक शास्त्र संशोधन परिषद मुंबई विभाग यांच्या संयुक्त विद्यमानानं करण्यात आलं. या परिषदेचे उद्घाटन सहजीवन शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला यांच्या हस्ते झालं. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना त्यांनी परिषदेस शुभेच्छा देऊन परिषदेचा हेतू साध्य होईल असा विश्वास व्यक्त केला. तसेच विद्यार्थ्यांनी ड्रोन प्रदर्शनाची सविस्तर माहिती घेऊन त्यातील संधी समजून घ्याव्यात असं आवाहन केलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून महाविद्यालयाच्या विकास समितीचे चेअरमन ॲडव्होकेट आनंदराव भोसले उपस्थित होते. डॉक्टर प्रकाश डोंगरे यांनी पर्यावरण संवर्धनात खारफुटी जंगलाचं महत्त्व, त्यातील जैवविविधता आणि त्यांच्या संवर्धनाचे उपाय यावर मार्गदर्शन केलं. तसेच डॉक्टर सुरेंद्र ठाकूर देसाई यांनी ऑनलाईन स्वरूपात मार्गदर्शन करताना समाजरचना, पर्यावरण, अर्थव्यवस्था या तिन्हींची सांगड घालून शाश्वत विकास साध्य करता येतो असं प्रतिपादन केलं. कौस्तुभभाई बुटाला यांनी ऑनलाईन स्वरूपात मार्गदर्शन करून सोशल टुरिझम याविषयी आपले अभ्यासपूर्ण विचार मांडले. यू ए व्ही अकॅडमीचे संचालक प्रणव राऊत यांनी विद्यार्थ्यांना ड्रोन तंत्रज्ञानातील करिअरच्या संधी यावर मार्गदर्शन केलं. हे दोन्ही कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, चेअरमन ॲडव्होकेट आनंदराव भोसले, संस्थेचे सर्व पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहकार्य केलं. महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर अनिता आवटी यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ग्रामपंचायत स्तरावर विविध योजना अंतर्गत बांधकामावरील गुण नियंत्रण अधिक प्रभावीपणे करण्यासाठी कामांची गुण नियंत्रण चाचणी होणार आहे. याबाबत शासनानं जिल्ह्यातील सर्वच ग्रामपंचायतीच्या सरपंच, ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना आदेश काढले. ग्रामपंचायत स्तरावर केंद्र शासन, राज्य शासन, जिल्हा परिषद, जिल्हा वार्षिक योजना तसेच ग्रामपंचायतीच्या स्वनिधीमधून मोठ्या प्रमाणावर विविध प्रकारची बांधकामे करत असताना गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार होणं अत्यंत आवश्यक असतं. बांधकामासाठी वापरण्यात येणारं साहित्य देखील गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार तसेच योग्य त्या मानांकाप्रमाणे असणं गरजेचं असतं. जिल्हा स्तरावर वेळोवेळी प्राप्त झालेल्या तक्रारीनुसार काही ठिकाणी ग्रामपंचायत स्तरावर करण्यात येणाऱ्या बांधकामामध्ये अंदाजपत्रकामध्ये गुणनियंत्रण प्रयोगशाळा चाचणीसाठी तरतूद केलेली असताना देखील बांधकामासाठी वापरण्यात येणाऱ्या साहित्याची गुणनियंत्रण प्रयोगशाळा चाचणी अहवाल घेण्यात येत नसल्याचं निदर्शनास आलं आहे.
ग्रामपंचायत इमारत, अंगणवाडी इमारत, शाळा इमारत, सामाजिक सभागृहे, सभामंडप, गटर्स, पिण्याच्या पाण्याची टाकी, पाईपलाईन, पेव्हर्स, स्मशानभूमी बांधकाम, व्यायामशाळा, व्यापारी बाजारगाळे, अंतर्गत रस्ते, घरकुल अशा प्रकारच्या अनेक कामांची बांधकामं ग्रामपंचायत स्तरावर सातत्यानं चालू असतात. कामाच्या अंदाजपत्रकीय रकमा विचारात घेऊन कामाची अंमलबजावणी एजन्सी म्हणून स्वतः ग्रामपंचायतीमार्फत करण्यात येते करण्यात येणार आहे. खेड दापोली मंडणगडचे आमदार योगेशदादा कदम यांच्या प्रयत्नानं खेड जगबुडी नदीचा गाळ काढण्यास उद्यापासून सुरुवात होणार आहे. यासाठी आज ट्रायल घेण्यात आली आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार एन के टी हॉल खारघर आणि ठाणे येथे पदाधिकारी कार्यकर्ता सुसंवाद मेळावा उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यात सर्व मान्यवरांनी उपस्थित सर्व निष्ठावान कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. या मेळाव्यात शिवसेना नेते खासदार संजय राऊत, खासदार अरविंद सावंत, शिवसेना सचिव अनिल देसाई, शिवसेना नेते विनायक राऊत, राजन विचारे, विधान परिषद विरोधी पक्षनेते आमदार अंबादास दानवे, शिवसेना नेते भास्कर जाधव, ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे, शिवसेना नेते चंद्रकांत खैरे, शिवसेना नेते आमदार सुनील प्रभू, शिवसेनेचे निष्ठावंत नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीप वाहिनी.